थांबा, किवी फळ खाताना जरा जपून, या लोकांनी तर खाऊच नये. आजारपणात डॉक्टर नेहमी सल्ला देतात की किवी खाल्ल्यानं प्लेटलेट्स खूप वेगाने वाढतात आणि पचनक्रियाही चांगली राहते, पण जास्त किवी खाल्ल्यानं नुकसानही होऊ शकते. किवी, ज्याला सुपरफूड म्हटले जाते, ते आरोग्यासाठी अनेक फायद्यांनी परिपूर्ण आहे. जरी प्रत्येक फळामध्ये काही आवश्यक खनिजे, जीवनसत्वे, लोह, कॅल्शियमसारखे पोषक घटक असतात, पण प्लेटलेट्स वाढवण्यासोबतच किवी रोगप्रतिकारशक्ती आणि पचन संस्थाही चांगली ठेवते. पण जर तुम्ही ते फायदेशीर मानून गरजेपेक्षा जास्त खात असाल तर त्याचे नुकसानही खूप आहे. जास्त किवी खाल्ल्यानं काय नुकसान होऊ शकतं ते जाणून घेऊया. पहिलं, किडनीची समस्या. ज्या लोकांना किडनीची समस्या आहे त्यांनी किवी फळ खाणं टाळावं. किवीमध्ये पोटॅशियम असते, ज्यामुळे किडनीचे आजार वाढण्याची शक्यता असते. किडनीच्या रुग्णांना आहारात पोटॅशियमची कमीत कमी मात्रा वापरण्याचा सल्ला दिला जातो. या व्यतिरिक्त किवीमध्ये व्हिटॅमिन सी आणि लिंबू आणि संत्र्यांपेक्षा दुप्पट आम्ल सामग्री असते. या कारणास्तव किवी किडनीच्या रुग्णांसाठी चांगली मानली जात नाही. नंबर दोन, जळजळ. किवी जास्त खाल्ल्यानं शरीरात सूज येण्याचा धोका असतो. किवीच्या ॲलर्जीमुळे शरीरात सूजही येऊ शकते. अशी परिस्थिती उद्भवते जेव्हा शरीरातील अँटीबॉडीज किवीवर जास्त प्रतिक्रिया देतात. अशा परिस्थितीत जर तुम्हाला अशा प्रकारची समस्या दिसत असेल तर लगेच किवी खाणे बंद करा आणि डॉक्टरांचा सल्ला घ्या. नंबर तीन, ॲलर्जी. अतिप्रमाणात जास्त किवी खाल्ल्यानं काही लोकांना मळमळ, उलट्या होऊ शकतात. अनेक वेळा असे दिसून येते की ॲलर्जीमुळे एखादी गोष्ट गिळतानाही त्रास होतो, घसा इन्फेक्शन होतो. नंबर चार, स्वादुपिंडात सूज येणे. जास्त किवी खाल्ल्यानं तीव्र स्वादुपिंडाचा दाह होण्याची समस्या उद्भवू शकते. या समस्येमध्ये स्वादुपिंडात सूज येऊ शकते, त्यामुळे पोटदुखीचाही त्रास होऊ शकतो. नंबर पाच, त्वचेचे विकार. ठराविक प्रमाणात किवीचे सेवन करणे त्वचेसाठी चांगले असते, परंतु ते जास्त प्रमाणात खाल्ल्यानं त्वचेचे विकार होऊ शकतात. यामुळे एक्झिमा, त्वचेवर पुरळ, सूज आणि ओठ आणि जीभ यावरही सूज येऊ शकते. जर तुम्हाला त्वचेची ॲलर्जी असेल तर त्याचा वापर तुम्ही पूर्णपणे टाळला पाहिजे. नंबर सहा, गर्भधारणेची गुंतागुंत. किवीमध्ये फॉलिक ॲसिड मुबलक प्रमाणात आढळते. डॉक्टर महिलांना गर्भधारणेदरम्यान फॉलिक ॲसिड घेण्याचा सल्लाही देतात. मात्र ते जास्त प्रमाणात घेतल्यानं मुलांच्या मेंदूच्या विकासावर परिणाम होतो. याच्या अतिसेवनामुळे न जन्मलेल्या मुलामध्ये दमा आणि ऑटिझमसारखे आजारही होऊ शकतात. अशा परिस्थितीत महिलांना गर्भधारणेदरम्यान मर्यादित प्रमाणात किवी घेण्याचा सल्ला दिला जातो. आणि नंबर सात, जास्त किवीचं सेवन केल्यानं ॲसिडिटी, रॅशेस आणि घसा खवखवणे होऊ शकते. जठराची सूज किंवा पचनासंबंधित कोणतीही समस्या असल्यास तुम्ही किवी खाऊ नका. किवीमध्ये असलेले आम्ल ही समस्या तुमची वाढू शकते. तसेच यामुळे चक्कर येणे, उलट्या येणे आणि अतिसाराची समस्या उद्भवू शकते. ज्यांना लेटेक्स ॲलर्जी आहे त्यांच्यासाठी किवी हानिकारक असल्याचेही सिद्ध होते. मंडळी, कोणत्याही गोष्टीमध्ये प्रमाण हे फार महत्त्वाचं आहे आणि म्हणून तुमच्या प्लेटलेट्स वाढण्यासाठी तुम्ही जर अतिप्रमाणात किवी खात असाल तर जरा जपूनच खातानाही किंवा कोणतीही गोष्ट करत असताना आजारपणामध्ये आपण डॉक्टरांचा नक्कीच सल्ला घेतला पाहिजे. धन्यवाद.